तर चला मित्रांनो, आज आमच्या येथील आठवडी बाजारला आपण जात आहोत. हा आमच्या गावापासून बाजाराकडे जाणारा रस्ता, छोटासा पण असा चांगला रस्ता आहे. तुम्ही पाहू शकता, हे आमच्या गावापासून बाजाराकडे जाणारा रस्ता. आमचा आज आठवडी बाजारचा दिवस, बुधवार हा आठवडी बाजारचा दिवस असतो. तर आपण आता बाजाराच्या चांगल्या रस्त्याला म्हणजे हायवे ना आपण जात आहोत. अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर बाजाराचं ठिकाण आहे आणि खूप असा मोठा बाजार आमच्या या पंचक्रोशीतील किनगाव बाजार म्हणून ओळखला जातो. यामध्ये जनावरांचा बाजार, शेळ्या मेंढ्यांचा बाजार, गाई म्हशींचा बाजार, अशा अनेक प्रकारचा कोंबड्या. आता आपण बाजाराच्या जवळ आलेलो आहोत. आता हा पहा आमच्या येथील आठवडी बाजार. आपण पाहू शकता या आठवडी बाजारामध्ये आता घरून आम्हाला काय काय आणायला सांगितलं, आता ते घ्यायचं आहे. आता या बाजाराच्या मुख्य रस्त्यावर आहोत आपण. हे पहा, हे माळववाले स्वतःच्या गाड्या घेऊन आलेले आहेत. हे पाहता बाजारामध्ये आपण हे बटाटे घेत आहोत या आजीपाशी. तीस रुपये किलो भाव आहे आमच्या इकडे. तर आजीने तीस रुपयाचं बटाटं मापण्यासाठी तराजूत टाकलेला आहे. आता अद्रकीचा एक ढीग घेतला आहे आपण.
आजीनी दहा रुपयाला अद्रकीचं ते ढिगं करून ठेवलेले आहेत. हे पहा मेथीची भाजी वीस रुपये पेंडी. सध्या मेथीला खूप भाव आहे. मग आम्ही पुढं गेलो, लसूण, भेंडी, कारण भाव भाज्यांचे हे गगनाला भिडले आहेत. आता आपण लसूण घेत आहोत. हे पूर्ण बाजाराचं हे असं स्वरूप दिसतंय. खूप मोठा बाजार आहे. पलीकडं म्हशींचा बाजार आहे, गाई आहेत तिथं. हे पहा लसलशीत तम टमाटे घेतलेलं आहे आपण, ताजं ताजं टमाटं. आता मिरची घेत आहोत, हिरवीगार मिरची. हे पहा आता कांदे घेतलेले आहेत, पन्नास रुपयाचे तीन किलो. फ्रेश आणि ताजा माल या आमच्या आठवडी बाजारामध्ये मिळतो. कोथिंबीर घेतलेली आहे वीस रुपये पाव. ते भाई आता मोजत आहेत. नंतर लसूण घेतला. लसूण घेणं झाल्यानंतर आम्ही वळलो बाजारच्या दुसऱ्या लाईनकडं. हे बाजार खूप मोठा बाजार दिसतो. या बाजारामध्ये शांतता दिसते तुम्हाला, कुठेही गर्दी, गडबड, धावपळ दिसत नाही. बहुतांश लोक भाजीपाला म्हणजे माळवं, काही ठिकाणी माळवं म्हणतात, काही ठिकाणी भाजीपाला म्हणतात, हे घरच्या घरी पिकवतात. त्यामुळं येथील बाजार हा थोड्याफार प्रमाणात का होईना पण स्वस्त आहे. हे घेतले टमाटे. आता गेलो गाजराकडं आलो.
हे गाजर घेतले आम्ही तीस रुपये अर्धा किलो, कारण आम्हाला गाजराचा हलवा करायचा होता, म्हणून छोटे छोटे गाजर आम्हाला काढायला लावले. हे पहा, फ्रेश माल, ताजा ताजा वांगे, दोडके, गोबी, हिरवागार भाजीपाला आणि ताजा उत्कृष्ट दर्जाचा भाजीपाला आमच्या ह्या पंचक्रोशीच्या बाजारामध्ये मिळतो. आठवडी बाजारात आता वांगे घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो. आता भज्जेवाल्याच्या दुकानावर आलो. आता भज्जे, बालुशाही, पोह्याचा चिवडा, मुरमुरे, शेव चिवडा हे ताजं ताजं तळणं चालू होतं. गरम गरम असे घेतले. नंतर आलो आम्ही या मावशीकडे डाळीसाठी. मसूर डाळ घेतली एक किलो, एक किलो मसूर डाळ घेतली. त्याच्यानंतर आलो ह्या लेडीज सामानाकडे. हे पहा, असं सुंदर घरातील शोच्या वस्तू दिसतात. ह्या फक्त पाहिल्या, घेतल्या नाहीत. नंतर आलो मसाला घेण्यासाठी. मसाला घेतला, मिक्स मसाला घेतला पूर्ण. हे पहा मसाले आहेत, काळा मसाला, कडक मसाला, खडी मसाला. बघा कसं या काकाने दुकान मांडलेलं आहे. चाळीस रुपये छटाक. नंतर आलो आहोत आपण कपड्याकडे. लहान मुलांचे, मुलींचे, स्त्रियांचे हे स्टॉल वगैरे, हे कापड, स्वेटर असे दुकानं लावलेले आहेत. आपण आता परतीच्या मार्गाला लागलो आहोत. थोडा आता बाजार, हे डाळी आणि इकडं घरगुती ज्येष्ठ मंडळी डाळी घेऊन बसलेले आहेत. हे गावरान डाळी, यांच्याजवळचा माल हा गावरान असतो. आपण काही यांच्याकडून घेतलं नाही, कारण आपल्या घरीच होतं ते. हे पहा इथली हॉटेलं. आता आपण हळूहळू बाजाराच्या बाहेर निघालो. आता अशा दोन पिशव्या बाजार घेतला, कारण बाजार बराच महाग होता, तरी पण दोन पिशव्या घेतल्या. आणि आता आपण निघालो गाडीकडे. आता तुम्हाला एकदा पूर्ण भाजीपाला आमचा दाखवतो. हे पहा, वांगे, दोडकं, सोयाबीन, मसूर डाळ, हे खारमुरे, चिवडा, भज्जे, बालुशाही. आता निघालो आम्ही गावाकडे परत. हा आमचा आठवडी बाजारापासूनचा घरापर्यंतचा रस्ता, हा हायवे आहे. तर बघा मित्रांनो, हा आमचा आठवडी बाजार. हाकेच्या अंतरावर आमचं गाव आहे. तर आपण आता बाजारातून घराच्या दिशेनं निघालोत.
पहा, आमच्या गावचा हा रस्ता, आता रस्ते भरपूर चांगले झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी रस्ते हे सद्यस्थितीमध्ये चांगलेच आहेत. तर बघा मित्रांनो, असा आहे आमचा आठवडी बाजार. जर आमचा व्हिडिओ, आमचा बाजार, आमचं गाव आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ह्या वाटामध्ये आम्ही आलो आहोत आता चिकन घेण्यासाठी. हे पहा, चाच्यानी चिकन दिलेलं आहे दोनशे रुपये किलो. आमच्या इकडं चिकनचा भाव दोनशे रुपये किलो आहे. एक किलो चिकन घेतलं. आणि असा आमचा आठवडी बाजाराचा प्रवास संपलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा.